मुंबईचा आन बान शान आणि सुप्रसिद्ध असणारा आणि महत्त्वाचं म्हणजे मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र पावाबरोबर खाल्ला जाणारा खमंग खुसखुशीत असा म्हणजे vadapav. आता मुंबईबरोबर इतर सर्व भागामध्ये देखील हा खाद्यपदार्थ खूप प्रसिद्ध असा झाला आहे. चवीचा विचार केला ना तर सर्वात प्रथम आठवतो तो मुंबईचा vadapav. चला तर आज करूयात मुंबईचा सुप्रसिद्ध आणि अजिबात तेलकट न होणारा vadapav. तर सर्वात प्रथम वड्यासाठी आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 3 हिरव्या मिरचीचे तुकडे, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालून पाणी न घालता ओबडधोबड असं वाटून घेऊयात. ठेचा तयार झाल्यानंतर 4 मध्यम आकाराचे बटाटे कुकरला लावून कुकरच्या 4 शिट्ट्या काढून उकडून घेऊन हलकीशी थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेऊयात. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर लगेच बटाटे वड्यासाठी आपण भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा तीळ, पाव चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. फोडणीमध्ये तीळ आणि ओवा टाकल्यामुळे बटाटे वड्याला खूप छान टेस्ट येते. 15 ते 20 कढीपत्त्याची पानं. बटाटा वडा म्हटलं ना त्यामध्ये भरपूर सारा तर कढीपत्ता आलाच पाहिजे. सुरुवातीला केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून 2 मिनिटं आपण तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, 3 ते 4 चिमट हिंग. हळद आणि हिंग फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण जी सुरुवातीला बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली होती ना, ती बटाटे अशा प्रकारे हाताने कुस्करून फोडणीमध्ये घालून घेऊयात. काही भागामध्ये फोडणीमध्ये बटाटा न घालता फोडणीच बटाट्यावरती घालून त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घातली जाते आणि लगेच त्याचे बटाटे वडे वळले जातात. परंतु मी दाखवल्याप्रमाणे फोडणीमध्ये कुस्करलेला बटाटा घालून अशा प्रकारे बटाट्याची भाजी केली ना तर बटाटे वडे अजून छान चवीला रुचकर असे लागतात. चारही बटाटे कुस्करून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ, थोडासा लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. लिंबाचा रस घातल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. अशा प्रकारे बटाट्याची भाजी करून एकदा वडे नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त आता कढईवरती 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून ह्या भाजीला एक वाफ काढून घेऊयात.
वाफ काढून झाल्यानंतर बटाटेवड्यासाठी भाजी देखील तयार होईल. एका बाजूला भाजी तयार होईपर्यंत दुसऱ्या बाजूला एका बाउलमध्ये 2 कप चणाडाळीचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, 3 ते 4 चिमट हिंग घालून हे सुके जिन्नस व्यवस्थित मिक्सरच्या साहाय्याने एकत्रित करून घेऊया, जेणेकरून पिठाच्या काही देखील गुठळ्या राहता कामा नये. सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडे थोडेसे पाणी घालून आपण मध्यम कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार करून घेणार आहोत. बटाटेवड्याचं बॅटर खूप पातळसर असं झालं ना तर बटाटेवडे तेल पितात आणि खूप घट्टसर असं बॅटर ठेवलं ना तर वडे खाताना घास लागतो. त्यामुळे मी व्हिडिओत दाखवले ना त्याचप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. ह्यापेक्षा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. नेहमी आपण बटाट्याची भजी करताना ज्याप्रमाणे बॅटर करतो ना त्याचप्रमाणे बॅटर तयार करून घ्यावं. बॅटर तयार झाल्यानंतर फक्त 10 मिनिटांसाठी त्यावरती मी झाकण ठेवून बॅटर हे भिजायला ठेवलेलं आहे. तर ह्या ठिकाणी 2 मिनिटांनंतर छान बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. ती देखील आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता चणा डाळीचं बॅटर देखील छान भिजलेलं आहे. आता मी लगेच वडे करणार आहे म्हणून बॅटर भिजल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चिमट खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे. बॅटर भिजवतानाच त्यामध्ये सोडा घातला ना तरी देखील वडे तेल खूप पितात. खाण्याच्या सोड्यावरती थोडंसं पाणी घातल्यामुळे सोडा देखील छान ॲक्टिवेट होतो. थंड झालेल्या भाजीवरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता या भाजीचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी गोलच बटाटे वडे करणार आहे म्हणून गोल गोळे केलेले आहे. तुम्हाला चपटे बटाटे वडे करायचे असेल ना तर चपटे देखील तुम्ही या ठिकाणी गोळे करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी मी बटाटे वड्याचे गोळे करून घेतलेले आहेत. मध्यम आचेवरती तेल गरम करून झाल्यानंतर जे तयार झालेलं बॅटर आहे ना ते हातामध्ये घेऊन आपण अशा प्रकारे थोडं थोडंसं तेलामध्ये सोडून घेणार आहोत. वडापावसोबत जी लाल चटणी दिली जाते ना ती खायला खूप सुंदर अशी लागते. ती कशापासून बनवतात तर अशा प्रकारचा जो बेसनचा चुरा असतो ना त्यापासून सिक्रेट अशी लाल चटणी बनवली जाते. कुरकुरीत असा बेसनाचा चुरा छान तेलामध्ये तळून झाल्यानंतर तो काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये बेसनाचा चुरा, आमच्या घरामध्ये तर vadapav केला ना तर आवर्जून ही लाल चटणी करावीच लागते, सर्वांना खूप अशी आवडते. आता त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, 1.25 चमचा लाल तिखट. आता बेसनामध्ये देखील आपण मीठ घातलेले होते, परंतु इतर जिन्नसासाठी थोडंसं मीठ घालून हे सर्व जिन्नस आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर सिक्रेट अशी वडापावसोबत दिली जाणारी लाल चटणी देखील तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. आता मध्यम आचेवरती मी तेल गरमच केलेलं आहे. बेसनामध्ये एक एक गोळा अशा प्रकारे घोळवून घेऊन आता तो तेलामध्ये सोडवून घेऊयात. प्रत्येक वड्याच्या चहूबाजूने छानपैकी बेसन लागायला हवे. आता तेलामध्ये वडे टाकताना जो चुरा येतो ना तो आमच्या घरात सर्वांना खूप असा आवडतो, त्यामुळे मी आवर्जून अशा प्रकारचे वडे तेलामध्ये सोडवून घेते. आलटून पलटून चहूबाजूने आपण हे वडे छान तेलामध्ये तळून घेऊयात. हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत ह्या ठिकाणी मी बटाटे वडे तळून घेतलेले आहेत. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटले. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी बटाटे वडे तळून घेतलेले आहेत. आता ते आपण काढून घेऊयात. आता बटाटे वड्यासोबत तळलेली हिरवी मिरची तरी पाहिजेच ना. तर अशा प्रकारे मुंबईचा सुप्रसिद्ध असणारा vadapav आणि त्यासोबतच लाल चटणी देखील आज आपण तयार करून घेतलेली आहे. वड्याच्या आवरणासाठी जाड किंवा बारीक कोणत्याही प्रकारचं तुम्ही बेसन वापरू शकता. तर तुम्हाला माझी ही मुंबईचा सुप्रसिद्ध असणारा वडापावची रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील नक्की करून पहा. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.